शालेय शिक्षण विभागाच्या आदेशानुसार जिल्हा परिषदेसह खाजगी अनुदानित शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांमधील शिक्षकांचे वेतन दरमहा 1 तारखेला होणे अपेक्षित आहे. मात्र आता 10 तारीख उजाडली तरी राज्य सरकारकडून अद्याप शिक्षकांच्या वेतनासाठीचे अनुदान वितरित झालेले नाही. त्यामुळे शिक्षकांना पगाराची प्रतीक्षाच करावी लागत आहे. सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेसह खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालये, महापालिका, नगरपालिकांमधील शिक्षकांना पगार मिळालेला नाही. वेतन अधीक्षक म्हणाले, अद्याप शासनाकडून वेतनासाठीचा निधी प्राप्त झालेला नाही. सोलापूर जिल्ह्यातील माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयांमधील जवळपास 14,000 शिक्षक असून त्यांना दरमहा पगारासाठी अंदाजे 82 कोटी रुपये लागतात. जिल्हा परिषदेच्या 2795 शाळांमधील 8,500 शिक्षकांसाठी दरमहा 93 कोटी, तर अनुदानित खाजगी प्राथमिक शाळा व महापालिका, नगरपालिकांच्या शाळांमधील 2700 शिक्षकांसाठी अंदाजे 17 कोटी रुपये लागतात. एका सोलापूर जिल्ह्यातील 25,200 शिक्षकांच्या वेतनासाठी दरमहा 192 कोटी रुपये अपेक्षित आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.